रात्रीचे 12 12 करतात. झवले रे तुम्हाला. हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
तन्मय बोलतोय का रे?
हा.
आज दिवसभर कुठं होता रे?
कॉलेजमध्ये होतो.
कॉलेजवर?
हा.
खरं सांगतोस का?
होय, खरं सांगतोय.
मग तू प्रतीक्षा सोबत काय करत होता?
प्रतीक्षा सोबत नाही, कुठं बाहेर बाहेर गेलेलो फक्त. का?
बाहेर गेलेला?
हा.
अरे, प्रतीक्षा सोबत काय करत होता? तुझं काय चाललंय? किती दिवस झाले मी तुला बघतोय प्रतीक्षा सोबत. तुझं काय चालू आहे रे?
काय नाही, काय काय चालू नाही आहे.
हा, कोण बोलतोय माहितीये का मी?
काय चालू नाही आहे.
कोण बोलतोय?
नाही, काय माहित नाही.
प्रतीक्षाचा पप्पा बोलतोय मी. तू आता कुठं आहे रे?
मी अंकल घरी आहे.
पप्पा आहेत का तुझ्या घरी?
आहेत ना अंकल.
हा, देतोस का फोन जरा?
आहेत ना.
फोन देतोस का?
नको नको अंकल, नको.
हा, येऊ येऊ येतो ना तिथं.
नको
तुझा ऍड्रेस सांग ना मला, येतो मी तिथं.
नको नको अंकल, नको नको.
हा, पप्पांकडे फोन दे जरा.
नको अंकल, इथल्या पुढे फिरत नाही अंकल.
हा, मग काय चाललंय तुझं? प्रतीक्षा सोबत काय चाललंय तुझं?
काय पण तुला नाही अंकल, असंच म्हणून फ्रेंड म्हणून आज गेलेलो मॅडम.
फ्रेंड? अरे ओ, आता तुला बोललो असतो, बोलण्यासारखी गोष्ट नाही.
हा.
लाज वाटू दे रे जरा.
नाही अंकल, तसं तसं काय नाही अंकल, प्रतीक्षाला पण विचारू शकता तुम्ही.
ऐकून घे, मी राहुलचा मित्र बोलतोय.
हा.
मला राहुलनं नंबर दिलेला, मी ओम्या बोलतोय.
अरे यार, काय राहुल, राहुल कुठे आहे तो राहुल? त्याची आईची गांड तुझ्या रात्रीचे 12 12 करतात. झवले रे तुम्हाला. काय तुम्हाला सांगायचं, 12-12 1 वाजता तुम्ही कॉल करता, कसं मी झोपायचं इथं माझी
अरे
कसं जगू काय मरू मी?
सॉरी सॉरी बाबा, राहुलला फोन कर.
अरे, 12 वाजता मी जेवणाच्या ताटावर बसलोय, जेवणाचं ताट बसून बाहेर आलो मी.
अरे बाबा.
काय झालं म्हणून.
बाबा, सॉरी सॉरी, ठेवू का?